गोपीचंद राजाचं आख्यान, मैनावतीचा बोध आणि गोपीचंद राजा हा गुरुकडून अनुग्रह कसा घेईल आणि तो कसा मिरवीन. कशीन तरी परी कायसा मिरवीन ब्रह्मांडात ठसा, की उद्दान पाद राजा सुता परी शिक्का जगा माझी मिरवीन उत्तानपाद. माता म्हणे बाळा परियशी पळक घडी भरवसा नाही देयासी. तेथे संवत्सर म्हणता द्वादशी देखिले कोणी बाळका. चित्त वित्त आणि जीवित्व आपुले आचरण हे अशाश्वत ठेले. सैनिक काय होईल न कळे क्षण भंगुर वर्ततसे. बारे उदकावरी बुडबुडा कोण पाहिल शाश्वत चाडा. वंध्या पुत्रे घेतला वाडा मुरुंग जळा केवी तृषाते. तेवी बारे सहज स्थिती बोलता न ये अश्वाश्वती. स्वप्न प्रवाही इंद्रपदाची भोगीत खरे न मानावे. तेव्हा मैनावती सांगते, अरे बाळा, आपला क्षणाचा भरोसा नाही, घडीचा भरोसा नाही आणि तू 12 वर्षे सांगतो. तानया आभाश पर सकळ मिरवितसे चराचर, त्यातून कोणी एक रणशूर शाश्वत पदा मिरवितसे. शुक दत्तात्रेय कपिल मुनी व्यास वशिष्ठासी मांडणी, प्रल्हादादिक भगवत धर्मी ऐसे कोणी निवडले नाही तरी होता ती थोडी. सकळ बांधिती प्रपंच वेडी, परियमरायाच्या रक्षक वाडी एक सरा कोंडिली. म्हणून बारे सांगते तुझ शाश्वत नोहे काळ समस्त. कोणी घडी घडेल केऊत अक्कल कळा कळीना. ऐसा बोध माता करीती लुमावंती तयाची कांता गुप्तवेशे सर्वन करिता हाय हाय म्हणी तसे. म्हणे माता नोहे पापिनी पुत्राशी योजिती पुत्र काचणी. आयशी राज विभांड मांडणी जोग देऊ म्हणतसे. तरी राज्यासी आली विवशी उपाय काय करावायासी. रामा सारिखा पुत्र वनवासी कैकईने धाडिला. स्वभ्रतारा घेतला प्राण चतुर्थ पुत्रा लाविले रानो रान. तान या महाकारणे देव क्षोभला वाटतसे. तेव्हा गोपीचंद राजाच्या पत्नीने लुमावंती नावांची मुख्य राणी, तिने हा वृत्तांत सर्व लपून ऐकला आणि ती म्हणू लागली, जसा कैकेयीने रामाला वनवासाला पाठविलं आणि चारी पुत्र आपले रानोरान पाठविले आणि घेतला भरताराचा प्राण. दुष्ट स्वप्न दृष्टी येता तर्की मानिती विनाश चित्ता, म्हणता परवेशली दुःख व्यथा तरी देव शोभतात. दास दासी आपुले हाती आज्ञे माझी सकळ वर्तते, ते अवज्ञा करोनी उत्तर देती तरी देव शोभला जाणावे. सहज ठेविला धन माणूस पुढे काढू जाता कार्यास, ते न सापडे ठेविल्यास, तरी देव क्षोभ जाणीजे. सभेस्थानी सत्यार्थ गोष्टी करिता अनुरुत वाटे चावटी, लोक बैसती चेष्टे पाठी, तरी देव क्षोभ जाणीजे. आपुले धन लोकावरी साचे, ते मागू जाता स्वयंवाचे, ते म्हणती काय घेतले तुझ्या बापाचे, तरी देव क्षोभ जाणीजे. आपुली विद्या तीव्र शस्त्र शत्रुकाननी विनाशपात्रा, की कार्यार्थ न मिरवे स्वतंत्र, तरी देव क्षोभ जाणावा. नसता वाकुडी पावली काही नागविला जाय राजप्रवाही, नसत्या कळी बैसल्या ठाई, तरी देव क्षोभ जाणीजे. आपुला शत्रू प्रतापा पुढे मिरवी जया जैसा तिवा पुढे. रामकृष्ण हरी. नवनाथ महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. त्या शरण घता पुल्या चाडे, तरी देव क्षोभ जाणीजे. लोका उपकार केला विशेषे, तेची लोक मानिती आपुल्या आपुला त्रास पाहू नका म्हणती मुखास, तरी देव क्षोभ जाणीजे. नसता मधी उतरा नसताची विघ्ने येती घरा, तेची करणे परिहारा, देव क्षोभ जाणीजे. गृहेचे मनुष्य मुष्टीत सकळ, आसोनी वाढे गृहात कळ, आपुले न चाले काहीच बळ दे, तरी देव क्षोभ जाणीजे. तरी हेची नीती उपदेश माता करीत आहे पुत्रास, तरी बरवे नोहे हा विनाश जगा माझी मिरवेल. तरी ह्या द्वंद्व सुखाची कहाणी पटेल महावाडवानळवणी, राजवैभव हे अब्धिपाणी भस्म करील निश्चये. आयसा विचार करोनी मानसी लुमावंती परवेशे स्वसदनाशी. येरीकडे मैनावतीशी उत्तर देत नरेंद्र, म्हणे माय ओ तव कामनी आयशीच आहे वेधकमनी, तव त्या स्वामिनीची करणी निजदृष्टी पाहिनो. माझे मज लागी हित ते द्यावया असेल सामर्थ्य, शोध शोधिता भक्तिपंथ सहज दृष्टी पडेल ओ. मग मी सांडूनी सकळास तन मन धन ओपिन त्यास, तू येथोनी वाईट चित्तास सहसा न मानी जननीये. असा गोपीचंद राजा आपल्या मातेची समजूत काढतो आणि तन मन धन मी माझ्या गुरुला अर्पण करेल आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा अनुग्रह घेईल. आयसे वदोनी समाधानी नृप केला स्नाना लागोनी, येरीकडे अंतःपुरा सदनी काय करी लुमावंती. तेव्हा गोपीचंद राजाची जी आवडती पत्नी आहे ती आता सर्व स्त्रियांना सांगून काय करते ते पुढच्या भागामध्ये.